Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
सद्यस्थितीमध्ये, सध्याच्या काळामध्ये सर्व स्तरावर चळवळींना नेस्तनाबूत करण्याचं कटकारस्थान या देशातील धर्मांध शक्ती असणारे पक्ष, संघटना करताना दिसत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे आणून इथल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आदिवासींना, अल्पसंख्याकांना, दलितांना, कष्ट करणाऱ्या प्रत्येक जातीतील माणसाला उद्ध्वस्त करण्याची धोरणं शासन राबवत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्याची धोरणं राबवली जात आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रात आणि देशात सुरू आहे. जे जे बाबासाहेबांचं नाव घेतात, जे जे जय भीम म्हणतात आणि जे मात्र सौदेबाजी करत नाहीत.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. चळवळींना नेस्तनाबूत करण्याचं कटकारस्थान या देशात धर्मांध शक्ती करत आहेत. Advocate Kiran Channe. Republican Party of India Secular या पक्षाने समाज उपयोगी कामांचा धडाका सुरू करून ठाणे जिल्ह्यात रिपब्लिकन चळवळीचा झंझावत निर्माण केला आहे. या झंझावताचा एक भाग म्हणून Republican Party of India Secular या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांचा वाढदिवस 19 ऑगस्ट 2025 रोजी साजरा होणार असून या वाढदिवसाचे औचित्य सामाजिक बांधिलकी जपत शहापूर तालुका, वासिंद विभाग आणि वाशिंद शहराच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन रविवार दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10:30 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत डॉक्टर शुभम शिंदे यांचे आनंदी पॉलिक्लिनिक, हनुमान कॉलनी, वासिंद पूर्व येथे आयोजित करण्यात आले होते. चळवळींना नेस्तनाबूत करण्याचं कटकारस्थान या देशात धर्मांध शक्ती करत आहेत, असे ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी या कार्यक्रमात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केलं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी शास्त्री कॉलनी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकास हार घालून राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. नंतर कार्यक्रमस्थळी आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांची प्रतिष्ठापना करत ॲडव्होकेट किरण चन्ने यांनी दीपप्रज्वलन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन केले. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्यासह ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट सुजित जाधव, भिवंडी तालुका युवा अध्यक्ष ॲडव्होकेट अजिंक्य गायकवाड, भिवंडी तालुका कार्याध्यक्ष सोनवणे, जिल्हा पदाधिकारी आकाश साळुंके, भिवंडी तालुका अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष साकिब सिद्दीकी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बहुजन समाज पार्टीचे माजी भिवंडी लोकसभा प्रमुख राजेश निकम, जिल्हा महासचिव सिद्धार्थ साळवे, आदिम कातकरी संघटना शहापूर तालुका अध्यक्ष राजेश पवार, खातोली वासिंद सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन विलास पाटील, माजी पंचायत समिती सदस्या संजीवनी नरेंद्र कोचुरे, वासिंद ग्रामपंचायत सदस्या सपना किरण पगारे, केथरी रेल्वे प्रवासी संघटनेच्या सदस्या आरती भोईर, श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष Rama Ghodeswar, Republican Party of India Athawale गटाचे शहापूर तालुका उपाध्यक्ष सचिन जाधव, कवी गायक अभिनेता गणेश आहिरे, भारतीय जनता पार्टीचे प्रकाश वाघमारे, राहुल दिवेकर, सामाजिक कार्यकर्त्या पार्वती गायकवाड, रागिनी केदारे तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या हस्ते कराटे खेळात राष्ट्रीय पातळीवर सुवर्णपदक पटकविणाऱ्या हंसिका महेश बिडवी व लावण्या सदाशिव सातपुते तसेच त्यांचे प्रशिक्षक दौलत चव्हाण यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर रक्तदान दात्यांचा देखील प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या रक्तदान शिबिरासाठी Plasma Diagnostic Laboratories and Blood Bank Dombivli या रक्तपेढीचे डॉक्टर व परिचारिका तसेच डॉक्टर शुभम शिंदे यांच्या आनंदी पॉलिक्लिनिक यांचे सहकार्य लाभले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Republican Party of India Secular या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक गुरुनाथ गायकवाड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ठाणे जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर तालुका अध्यक्ष फिरोज शेख, तालुका सरचिटणीस जोसेफ डिसोजा, तालुका उपाध्यक्ष नाना गोसावी, वासिंद विभाग अध्यक्ष संदीप निकाळे, वासिंद शहर अध्यक्ष नरेंद्र कोचुरे, शहर उपाध्यक्ष डॉक्टर शुभम शिंदे, ॲडव्होकेट विजय लोंढे, शहर खजिनदार महेश भालेराव, चंद्रमणी मोरे, संघटक विनोद मोकळ, डॉक्टर अमित सागर साबळे, आशा डिसोजा, राकेश जाधव आदींनी विशेष परिश्रम घेतले.
शहापूर तालुक्यानं तो आजच्या दिवशी एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्याचं ठरवलं आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होतो आहे. विशेष करून हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं व्हावा म्हणून ज्या काही मंडळीनं पुढाकार घेतला त्यामध्ये माननीय गुरुनाथजी गायकवाड सर, महाराष्ट्र प्रदेशचे संघटक, आमचे अत्यंत पूर्वीपासूनचे सहकारी प्रवीणजी केदारे, ठाणे जिल्हा सहसचिव, जोसेफ डिसोजा साहेब, सरचिटणीस शहापूर तालुका, संदीप निकाळे, वाशिंद विभागाध्यक्ष आणि ज्यांचा यामध्ये पुढाकार राहिला असे नरेंद्र कोचुरे सर, वाशिंद शहर अध्यक्ष, डॉक्टर शुभम शिंदे, ॲडव्होकेट विजयजी लोंधे, महेश भालेराव, चंद्रमणी मोरे, आशा डिसोजा, सागर साबळे, नाना गोसावी, ज्या दोन आमच्या मुलींचा या ठिकाणी सत्कार झाला ती लावण्या सातपुते आणि अंकिता बिडवी, त्याचबरोबर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांचीच काही नावं घेत नाही. खरं तर ज्या पद्धतीनं तुम्ही माझा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं वाढदिवस साजरा केलेला आहे हा माझ्या जीवनामध्ये सदोदित स्मृतीत राहील असा हा वाढदिवस आहे. आपण जे माझ्याप्रती प्रेम दाखवलेलं आहे ते देखील माझ्या स्मरणात राहील.
फुले आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना RPIचे सेक्युलरचे संस्थापक माननीय श्यामदादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी दशेपासून काम करतोय. अत्यंत त्यागी, संयमी, अभ्यासू आणि निष्ठावान आणि फुले आंबेडकरी चळवळीशी प्रामाणिक असं नेतृत्व श्यामदादांच्या रूपाने आपल्याला या जिल्ह्याला लाभलेलं आहे. अनेक तरुण जोडले जात आहेत. वेगवेगळ्या स्तरावर आपण सर्वच वंचित घटकांना बघितलं, आगरी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, तेली असेल, कुणबी असेल, आमचे अल्पसंख्याक ख्रिश्चन भाऊ असतील, मुस्लिम भाऊ असतील, आदिवासी भाऊ असतील, या सर्वांनाच घेऊन एक बाबासाहेबांना अपेक्षित असणारी पुरोगामी चळवळ आपण पुढे नेण्याचं काम करतोय. मला आशा आहे की या ठाणे जिल्ह्यामध्ये फुले आंबेडकरी चळवळीचं फार मोठं केंद्र आहे. अनेकांच्या त्यागातून, अनेकांच्या संघर्षातून आपण सन्मानानं सगळेजण जगताय आहोत. सद्यस्थितीमध्ये, सध्याच्या काळामध्ये सर्व स्तरावर चळवळींना नेस्तनाबूत करण्याचं कटकारस्थान या देशातील धर्मांध शक्ती असणारे पक्ष, संघटना करताना दिसत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे कायदे आणून इथल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, आदिवासींना, अल्पसंख्याकांना, दलितांना, कष्ट करणाऱ्या प्रत्येक जातीतील माणसाला उद्ध्वस्त करण्याची धोरणं शासन राबवत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित करण्याची धोरणं राबवली जात आहेत. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रात आणि देशात सुरू आहे. मला आशा आहे बाबासाहेबांना, फुलेंना, शाहूंना, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारी चळवळ पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये उभं करण्यासाठी जे जे बाबासाहेबांचं नाव घेतात, जे जे जय भीम म्हणतात आणि जे मात्र सौदेबाजी करत नाहीत, बाबासाहेब म्हणून बाबासाहेबांचा जय जयकार करून जे कोणी आपलं मतदान विकत नाही, जे धर्मांध आणि जातीवादी शक्तींना अंकित होत नाहीत, असे सर्वजण आपण एकत्र मिळून या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांना, फुल्यांना, शाहूंना, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि आमच्या संतांना जे समतेचं राज्य हवं होतं, जे 18 पगड जातीचं राज्य हवं होतं, जे रयतेचं राज्य हवं होतं, ते प्रस्थापित करण्यासाठी आपण सगळेजण RPI सेक्युलरच्या या लढ्यामध्ये शेवटपर्यंत सहभागी राहाल, मला साथ द्याल, दादांना साथ द्याल आणि आपल्या सगळ्यांच्या एकजुटीनं पुन्हा आपण आपल्या बाबासाहेबांना, राज्यघटनेला आणि लोकशाहीला अभिप्रेत असणारी व्यवस्था या देशामध्ये प्रस्थापित करण्यासाठी संघर्ष करत राहू. आम्ही लढू आंबेडकरवादी म्हणून, आम्ही मरू आंबेडकरवादी म्हणून, आम्ही कधी कदापि तिथल्या धर्मांध शक्तीचे गुलाम होणार नाही, हे आपण मला वाटते शपथ घेतली पाहिजे आणि ती शपथ आम्ही घेऊन जगत आहोत. अनेक संकट येत आहेत, अनेक हल्ले होत आहेत, परंतु आपल्या सगळ्यांच्या पाठिंब्याने, सहकार्याने हे हल्ले परतावून लावण्याची ताकद या चळवळीनं आम्हाला दिलेली आहे. शेवटच्या श्वासापर्यंत बाबासाहेबांना अपेक्षित असणारी ही चळवळ गतिमान करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असं मी आपल्याला आश्वासित करतो. आपण सर्वांनी, विशेष करून डॉक्टर आमचे सर्व, त्यांची सर्व टीम, या परिसरातील सर्वच कार्यकर्ते यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं माझा वाढदिवस साजरा केला. आमच्या अनेक महिला भगिनींनी प्रेमपूर्वक अशी माझी आरती केली. त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वजण मिळून हे पुन्हा एकदा ही धर्मांधतेच्या विरुद्धची, जातीयतेच्या विरुद्धची, भ्रष्टाचाराच्या विरुद्धची आणि आपल्याला सर्वांना घेऊन जाणारी आणि बहुजन हिताय बहुजन सुखायचा मंत्र देणारी चळवळ गतिमान करण्यासाठी सर्वजण एकत्र राहूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपले पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय हिंद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.